महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन.
प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सव वर्षाचा समारोप होऊन शहात्तरवा प्रजासत्ताक दिन सर्व देशभर संपन्न होत आहे. याही ठिकाणी आपण भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी सकाळपासून आपण सर्व तयारीला लागलात आणि खरं म्हणजे स्वागत करतो. अनेकदा असा अनुभव येतो की कार्यक्रमाला आपण उपस्थित होतो आणि एखादी गोष्ट आपण समोर आणली की त्याला थोडंसं विचार पडते की होईल की नाही, शक्य होईल की नाही. कुठलीही गोष्ट ही अशक्य होऊ शकत नाही याचं प्रत्यंतर आज रोजी मला आलेलं आहे. आणि म्हणूनच सव्वीस जानेवारी हा भारतीय प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सवी वर्षातील आजचा प्रजासत्ताक दिवस हा आमच्यासाठी सदैव प्रेरणा देत राहील. मैदानामध्ये सकाळी जेव्हा बडनेरा शहराने आपल्या सर्वांना बघितलं, विशेषतः महिला युनिटला बघितलं, तेव्हा माझी सांगण्यापूर्वीच इथल्या ठाणेदारांनी, चव्हाण साहेबांनी जी प्रतिक्रिया दिली की ती मात्र निश्चितच सर्वांसाठी प्रेरणादायी अशीच आहे. मला विश्वास आहे आमच्या भालेराव सरांनी कालपर्यंत जे प्रयत्न केले, दाट सरांनी प्रयत्न केले, सेंडे सरांनी प्रयत्न केले, अशोकराव बनसोडांनी प्रयत्न केले, मी ज्यांचे ज्यांचे प्रयत्न असतात त्यांना पुढेच आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. सांबारे सरांनी मला काल सांगितलं की सांबारे ताईंना किती त्रास झाला असेल म्हणून ब्लाऊज करता करता. सांगण्याचं तात्पर्य, जी गोष्ट करायची आहे ती मनापासून करा. मनापासून केलेली गोष्ट कधीही अशक्य होऊ शकत नाही. आणि म्हणूनच पहिल्या प्रथम मी महिला युनिटच्या संगीताताई बागडे, सुनीताताई भटकर, सांबारे मॅडम, दहाटे मॅडम, त्याचप्रमाणे बनसोड मॅडम, निर्मला बनसोड आणि सुप्रिया गजभिये या सर्वांना आजच्या प्रसंगी मी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. सोबतच सोबतच रात्री नऊ वाजता भालेराव सरांनी मला निरोप दिला आणि मला आवडतं या गोष्टी. आमच्या जबाबदार लोकांनी एकमेकांपासून शिकण्यासारख्या काही गोष्टी आहेत ज्या ज्या आणखी राहिलेल्या आहेत, काहींच्या अडचणी आलेल्या आहेत. विशेषतः शुभांगीताई यांचा मुलगा आजारी असला, आपली जी शक्ती आहे ती जेव्हा बडनेऱ्यात पाहिले पाहणारे पाहतात तेव्हा उद्या धोका देखील निर्माण झालेला आहे, हेही लक्षात घ्या. तुम्हाला नाही पटत असेल, माझं नाही पटलं त्या दिवशी तुम्ही थांबलात तरी चालेल, पण एखाद्याने यावं. ताई तिकडे आपल्याला परिषद आहे ना, चालायचं आहे ना सर्वांना ड्रेसमध्ये, आपला उपयोग करायला तयार आहेत. यांच्यापासून सावधगिरी बाळगा. बडनेऱ्याचा मी अभ्यास केलेला आहे. देशाचा राज्यकारभार प्रामुख्यानं तीन मंडळाद्वारे चालतो आहे. त्यापैकी एक कायदे मंडळ, दुसरं कार्यकारी मंडळ आणि तिसरं न्यायमंडळ. या तीन प्रामुख्याने संस्था आहेत. आणि आपल्या देशात बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्या दिवशी जे संविधान संपूर्ण देशभर लागू केलं त्यात विशेषतः पहिला सन्मान कुणाला मिळाला आहे? भारतीय राज्यघटनेनं कुणाला सन्मान दिला आहे? सर्वात पहिल्यांदा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी एक सर्वोच्च पद निर्माण झालेलं होतं घटनेनं. ते पद म्हणजे भारताचा राष्ट्रपती. भारताचे राष्ट्रपती हे पद सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून प्रामुख्याने अंमलात आलेलं आहे. आता आपल्याला माहित आहे देशाचा पहिला नागरिक कोण? राष्ट्रपती. आपल्या गाव खेड्याचा पहिला नागरिक कोण? सरपंच. बरोबर आहे की नाही? आपल्या शहराचा पहिला नागरिक कोण? महापौर, महानगरपालिकेचे. बरोबर आहे. म्हणजे अशा प्रकारची ही रचना संविधानाने केली आहे. आणि म्हणून भारताचं राष्ट्रपती पद सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासूनच देशभरात लागू झालं आहे. आता हे राष्ट्रपती कोणते राष्ट्रपती? देशाचे राष्ट्रपती कशा प्रकारे निवडले जातात? त्याला तुम्ही मतदान करता का? आपण मतदान करतो का? त्याचं उत्तर नाही येते, पण अप्रत्यक्षपणे आपण त्यांना मतदान करतो. कशा पद्धतीने मतदान करतो आपण? तुम्हाला माहित आहे की आपण निवडून दिलेले खासदार, आपण निवडून दिलेले खासदार, ते खासदार भारताच्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीत काय करतात? प्रत्यक्ष मतदान करतात. म्हणजे पहा, लोकसभा आणि राज्यसभा, लोकसभेचे आणि राज्यसभेचे सदस्य हे राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष मतदान करतात. त्याशिवाय त्याशिवाय राज्यातले विधानसभेचे सदस्य देखील, राज्याच्या, आपलं महाराष्ट्र राज्य, त्या राज्यातल्या विधानसभेचे सदस्य देखील राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये मतदान करतात. म्हणजे एक प्रकारे या निवडणुकीत अप्रत्यक्षपणे आपण ज्यांना निवडून दिलं त्यांच्यामार्फत राष्ट्रपतीच्या निवडणुकीला मतदान केल्या जाते. म्हणजे याला म्हणतात अप्रत्यक्ष निवडणूक. असं हे राष्ट्रपती पद प्रामुख्यानं अतिशय महत्वाचं, सर्वोच्च सन्मानाचं पद राष्ट्रपतीचं. ते सन्मानाचं पद जरी असलं तरी भारतीय घटनेने त्यालाही काही मर्यादा ठेवल्या आहेत. कोणत्या मर्यादा आहेत? आपण म्हणू की नाही, देशाच्या राष्ट्रपतीने, ते राष्ट्रपती आहेत, संविधानिक पदावर आहेत, म्हणून त्यांना काहीही करण्याचा अधिकार पोहोचत नाही. उदाहरणार्थ त्यांना अधिकार दिले, कुठल्या प्रसंगी अधिकार दिले आहेत? उदाहरणार्थ उद्या देशावर परकीय आक्रमण झालं, युद्धजन्य परिस्थिती झाली, अशा वेळेस राष्ट्रपती जे कधीही देशाचा कारभार स्वतः करत नाही, त्या काळात मात्र ते सारा कारभार आपल्याकडे घेतात आणि एक प्रकारे तर प्रसंगा राष्ट्रपती राज्य सरकारला देखील शिफारस केलं रा-, पुन्हा राज्यपालांनी, तर ते राज्य देखील बरखास्त करू शकते. लोकशाही पद्धतीने निर्माण झालेलं. हे पहा, हे अधिकार कसे आहेत, एकमेकांना पूरक आहेत. म्हणजे सर्वोच्च पदावर असलेले, त्यानंतर प्रधानमंत्री पदावर असलेले, हे सर्व हे ज्याला आपण तीन पायाची शर्यत म्हणू, एकामेकाला बांधून ठेवलं आहे आपल्या घटनेनं. आणि त्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं पद आहे, ते पद म्हणजे ते संस्था म्हणजे सर्वोच्च न्यायालय, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. न्यायमंडळ न्यायमंडळाचे प्रमुख कोण? सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे त्या न्यायमंडळाचे प्रमुख आहेत. त्याच्यानंतर भारताचं सर्वोच्च न्यायालय आणि प्रत्येक मग राज्याच्या ठिकाणी असणारं उच्च न्यायालय, उच्च न्यायालय अशा प्रकारची न्यायालयाची रचना आहे. आता न्यायाधीश म्हटलं की सर्वांना माहित आहे की त्यांना काही पाच वर्षाचं बंधन नाही आहे की नाही बाबा निवडणुका झाल्या ते आता बरखास्त होईल, पद ते बरखास्त होणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं की सामान्य जनतेला आणि सर्व जनतेला समान न्याय मिळावा म्हणून त्यांना पाच वर्षाची निवडणूक नाही राहिलेली आहे, तर त्यांना वयाची पासष्ट वर्ष होईपर्यंत वयाची पासष्ट वर्ष होईपर्यंत त्यांना भारतीय घटनेनं संरक्षण दिलं आहे. आणि म्हणून हे दोन्ही तिन्ही जे मंडळ आहेत एक प्रकारे ते एकमेकांना पूरक आहेत. एकमेकांना पूरक असल्यामुळे राष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि सरन्यायाधीश हे तीन मंडळ एकमेकांचे प्रति एकमेकांना पूरक असलेले मंडळ आहे. आता प्रश्न हा याच्यामध्ये की एखाद्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी मी आताच सांगितलं की संसद राष्ट्रपतीला दूर करू शकते, राष्ट्रपती एखाद्या राज्याला प्रधानमंत्र्याला देखील त्याच्या पदावरून त्याचे अधिकार थांबवू शकते. आणि मग सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचं काय करावं? सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला देखील प्रामुख्यानं जरी त्यांना वयाच्या पासष्ट वर्षेपर्यंत पदावर राहता येते, तरी पण त्यांनीही जर गैरवर्तन केलं असेल, आता गैरवर्तन म्हणजे काय, तर भारतीय संविधानाच्या प्रती कुठेतरी गल्लत केली असेल, भारतीय संविधानाला अपेक्षित नसणाऱ्या गोष्टी केल्या असतील, तर अशा प्रसंगी संसद काय करते, विशेष बहुमताने गैरवर्तनावरून या देशाच्या सरन्यायाधीशाला देखील त्याच्या पदावरून दूर करू शकते. अशा प्रकारचं हे अशा प्रकारचं हे जे मंडळ आहे ते समजून घ्या फक्त. कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ हे तीनही संस्था लोकशाहीमध्ये अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आता प्रश्न पडते हा की मग देशाचं सर्वोच्च कोण? देशाचं सर्वोच्च कोण? प्रधानमंत्री सर्वोच्च की सरन्यायाधीश सर्वोच्च की राष्ट्रपती सर्वोच्च? कारण की या तिघांनाही तिघांनाही अधिकार आणि कर्तव्याच्या क्षेत्रात बांधून ठेवणारं खऱ्या अर्थानं भारताचं संविधान आहे आणि म्हणून सर्वोच्च काय बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे सर्वोच्च आहे. इथे राष्ट्रपती सर्वोच्च नाही, इथे सरन्यायाधीश सर्वोच्च नाही, इथे प्रधानमंत्री सर्वोच्च नाही, कारण की या तिघांनाही घटनेच्या चौकटीत राहूनच आपलं कर्तव्य पार पाडावं लागते. तरी पण मोठ्या मनाच्या बाबासाहेबांनी एक घटना देताना सांगितलं की मी कितीही सुंदर घटना, देशाची घटना कितीही सुंदर असली, कितीही कल्याणकारी असली, पण तिचा उपयोग करणारे लोक जर लायक नसतील तर उद्याची पिढी मोठ्या कष्टानं निर्माण केलेलं हे संविधान जाळल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देखील बाबासाहेबांनी दिला. एकंदरीत या सर्व गोष्टी आपल्या भावी पिढीला सांगणं गरजेचं आहे. आजचा तो एक विषय होता, अनुषंगाने विषय होता. विशेषतः आजच्या दिवसापासूनच खऱ्या अर्थानं हे राष्ट्रपतीपद अस्तित्वात आलं आहे. तो सव्वीस जानेवारीचा प्रसंग आहे. निश्चितच आज अमृत महोत्सवी वर्षात आपण मला ते थोडंसं स्पष्टीकरण सांग सांगता आलं, मी सांगण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याला ते निश्चितपणे कुठे ना कुठं थोडंफार तरी ते समजलं असेल असं मला निश्चितपणे विश्वास वाटतो. आणि म्हणून मी अधिक वेळ न घेता पुन्हा एकदा आपणा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पर्वावर मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि हा जो आपला प्रवास आहे, या प्रवासाला आता आता गती मिळालेली आहे. आता ती थांबता कामा नये. अधिक गतिमान कसं करता येईल, तिरंग्यावरचा अशोक चक्र हे अधिक गतीने कसं फिरेल त्याचा संकल्प आपण प्रजासत्ताक दिनाच्या पर्वावर करा. आमच्या अनेक, मी खरं म्हणजे या ठिकाणी अध्यक्ष पहा, आम्ही सन्मान प्रत्येकाचा करू इच्छितो. संगीताताई बागडे आज भारतीय बौद्ध महासभेशी जुळल्या, आपण सर्व जुळल्या, ते तुमच्या प्रमुख आहेत म्हणून त्यांना कुठं सन्मान आहे? इकडे सुखी राहण्यासाठी प्रयत्न करा. दर तीन वर्षात हे बदलणार आहे, तो सन्मान तुम्हालाही मिळू शकतो. प्रसंगामध्ये हा बदल प्रवास आहे, आगगाडीसारखा प्रवास आहे. काय होते की आगगाडी म्हटली, रेल्वे गाडी म्हटली की ती ज्या वेगाने धावते, पण एका विशिष्ट ठिकाणी तिला थांबावं लागते, म्हणून त्या ठिकाणी ती थांबते. मग थांबल्यावर काय होते की ज्यांचं स्टेशन आलं असेल ते बिचारे उतरतात गाडीतून, बरोबर आहे. पण त्याच वेळेस त्याच वेळेस तिथले लोक, नवीन लोक वाट पाहत असतात की आता हे उतरले, आपण गाडीत बसा. असा एकंदरीत हा चळवळीचा प्रवास आहे. आणि मी
अध्यक्षीय भाषण फक्त शुभेच्छा ते देणार आहेत. या शांताराम दिले.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटने शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, सार्वजनिक वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज भारतीय प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी खूप हर्षोल्लाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. तेव्हा या कार्यक्रमाकरता या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे अमरावती जिल्ह्याचे संघटक आयुष्मान बोरकर सर, त्याचप्रमाणे धम्मपीठावर उपस्थित असलेले मोहोळ सर, त्याचप्रमाणे संगीताताई बागडे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले समता सैनिक दलांचे मार्शल आणि त्याचप्रमाणे नवीन महिला समता सैनिक दल या ठिकाणी निर्माण झाले त्यामधील सुद्धा सर्व सदस्य आणि त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी या सर्वांना माझा सर्वप्रथम मैत्रीपूर्वक जय भीम. आजचा हा शहात्तरवा भारतीय प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. भारतीय बौद्ध महासभा जे जे एक एक कार्यक्रम आता नेमकं सविस्तर बोरकर सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ज्याप्रमाणे जसं स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव जसा हर घर तिरंगा केला, त्याचप्रमाणे हा जो संविधानाचा अमृत महोत्सव आहे हा सुद्धा अमृत महोत्सव या देशाच्या राजकारण्यांनी किंवा सत्ताधाऱ्यांनी हर घर संविधान हे राबवायला पाहिजे होतं, परंतु तसं करण्यात आलेलं नाही. आणि त्याच निमित्ताने भारतीय बौद्ध महासभेने हा एक संकल्प केला की या लोकांनी करो अथवा न करो, परंतु आपण भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा आपल्या कुवतीप्रमाणे जो काही आपण संविधानाचं जे काही मार्गदर्शन आहे हे लोकांपर्यंत झालं पाहिजे. या माध्यमातून भारतीय बौद्ध महासभा संविधानाची जनजागृती करत आहेत. आणि आज भारतीय बौद्ध महासभेची जनजागृती देशाची राज्यघटना किंवा राज्यकारभार याविषयी नुकतंच बोरकर सरांनी मला वाटतं सातवं पुष्प नाही सहावं पुष्प या ठिकाणी त्यांनी गुंफलेलं आहे.
सहावा.
त्यामध्ये खूप महत्त्वाचा जो विषय होता तो विषय त्यांनी कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ हे तीनही मंडळाची जी काही कार्यप्रणाली आहे ते आपल्या सर्वांना समजावून सांगितलेले आहे. आणि असेच कार्यक्रम ही भारतीय बौद्ध महासभा आपली राबवत आहे. त्यानंतर आपण काही शिबिरं राबवण्याचा प्रयत्न करत आहोत, ते सुद्धा आपण त्यालाही आपण चालना देणार आहोत किंवा ते सुद्धा आपण नक्कीच या रमाबाई आंबेडकर जयंतीपर्यंत आपण ते सुद्धा उद्दिष्ट आपण पूर्ण करणार आहोत. तर अशा प्रकारे भारतीय बौद्ध महासभा ही सर्व जे काही शासकीय नियमशासकीय जे काही कार्यक्रम आहे सगळे कार्यक्रम आपले भारतीय बौद्ध महासभा राबवत आहेत. तेव्हा त्याविषयी मी भारतीय बौद्ध महासभेमध्ये जे जे काही कार्य राबविणारे कार्यक्रम राबविणारे जे लोक आहेत त्यांचं मी पुन्हा मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आज जे पा भारतीय प्रजासत्ताक दिन आहे त्या प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, मार्शल्सना मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
या येणाऱ्या महिन्या फेब्रुवारीमध्ये सात तारखेला रमाईची या रमाईच्या जयंतीचं एखाद्या विहारामध्ये या महिला युनिटने आयोजन करावं अशी एक फक्त विनंती करेल मी. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही सुद्धा येऊ आणि महिला युनिटने ने पुढाकार घेऊन एखादं विहार निश्चित करावं, ते आतापासून कामी लागलं तर बरं होईल. त्यानंतर आभार व्यक्त करण्याकरता मी डॉक्टर प्रमोद भालेराव यांना विनंती करतो, अगदी दोन मिनिटातच त्यांनी आपलं आभार व्यक्त करा.
बस दो मिनट. मैं यहाँ पर ये बात कहने के लिए आया हूँ की जो हमने सपना देखा था, सगळे बसलेलं, सगळ्यांनी पाहिलेलं आहे की बुवा त्यांचं सगळ्यांचं ठरलं होतं महिला युनिटचं की मला हे आम्हाला एक तारखेला बरोबर आहे, फॅक्ट आहे, आणि ते नाही पूर्ण झालं, पण आम्ही प्रयत्नात लागलो आणि आज आम्ही तिथे आलेलो आहोत. आज ये पहनकर आए, ये जो हमने सपना देखा था, ये सपना किसने देखा था? हर एक ने, प्रत्येकानं पाहिलं होतं. इंटरनली स्वतः ॲडमायर करत होते. काय तुम्ही जरी ड्रेस नाही घातला तरी आरशासमोर उभं राहिल्यानंतर तुम्हाला ते ड्रेस घालून दिसलेलं स्वप्न तुम्ही पाहिलेलं आहे. तो स्वतःला शाबासकी द्यायसाठी एक बार अपने बैठे बैठे थोडंसं रिलॅक्स स्ट्रेट करायचं, आपला पाठीचा कणा कसा करायचा स्ट्रेट करायचा आहे. आणि काय करायचं आहे मी सांगतो, काहीच नाही, रिलॅक्स करा ना. मला माहीत आहे थकले तुम्ही, खूप थकले आहे, सगळ्याले सकाळपासून उठलेले आहे, मी उठलेला आहो, चार वाजतापासून आपल्याला उठा लागते, पाणी येते. तर फक्त तीन वेळा करताल ध्वनी करायची. कसं करायचं आहे, खुद के लिए स्वतःला शाबाशी द्या ना.
माझं म्हणणं आहे की तुमच्या जीवनातलं एक खूप मोठं गोल तुम्ही पूर्ण केलं. अरे, माणूस छोटीशी परीक्षा पास झाला तर आनंद होते, पण तो व्यक्त करत नाही. माझं म्हणणं आहे, स्वतःला शाबासकी देण्यासाठी तुम्ही स्वतः तयार राहायला पाहिजे. अरे, हम नहीं करेंगे तो कैसा होएगा? हमने सोचे इसलिए तैयार किए, हमने सोचे इसलिए यहाँ पर बैठे हुए. आम्ही विचार केला.